नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये पुन्हा एक नवीन अपडेट आला आहे, चोवीस पॉईंट नऊ पॉईंट तीन ए. तर ह्यामध्ये प्रामुख्याने तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचे फोटो काढण्याचे नवीन ऑप्शन देण्यात आले आहे. आता हे जे ऑप्शन आहे ना, हे सेम आपण जे एफ आर एस करत होतो, गरोदर, स्तनदा, सेम तीच प्रोसिजर. आणि गरोदर, स्तनदा, सहा महिने ते तीन वर्षाची मुलं, पण त्यांचे पॅरेंटचे जे आपण एफ आर एस करत होतो, म्हणजे फोटो जसे काढत होतो, सेम तसंच प्रोसिजर आपल्याला यामध्ये सुद्धा करायचीच आहे. मी ती तुम्हाला दाखवणारच आहे, आपण पुढे जाऊन पाहूयाच. पण ते कुठे जायचं, कसं करायचं ते मी तुम्हाला सर्व सांगते, ते तुम्ही नीट पाहून घ्या. चला मग पाहूया. सर्वात प्रथम आपण पोषण ट्रॅकर ॲपवरती जाणार आहोत. आता पोषण ट्रॅकर ॲपवरती क्लिक केल्यावर आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. इथे अंगणवाडी वर्करवरती क्लिक केल्यावरती आपण बेनिफिशरीवरती, लाभार्थीवरती जाऊन तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे बघा, इथे मुलांची नावं येत आहेत. त्यातलं मी माझ्या एका कृष्णचं कृष्ण नावाच्या मुलाला मी सिलेक्ट केलं आहे आणि मी त्याचंच तुम्हाला करून दाखवणार आहे. फोटो कॅप्चर आपण कसं करतो आहे ते मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ते बघा, तुम्हाला दिसतच असेल, तिथे जे मी सर्कल केलं आहे त्या सर्कलवरती खाली बघा एक कॅमेराचं चित्र दिसत आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर आहे ना, हे बघा असा पेज ओपन होतो आहे. आता खाली तुम्हाला सर्कल दिसत आहे, त्याच्यावरती आहे ना आपल्याला स्वीकारा म्हणून लिहिलेलं आहे ना, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती जिथे आपण एफ आर एस कसं करतो सेम त्याच प्रकारे प्रोसिजर इथे करायची आहे. ते बघा, त्या मुलाला मी समोर ठेवून त्याचा मी फोटो कॅप्चर केला आहे. आता फोटो कॅप्चर केल्याच्या नंतर इथे ग्रीन ग्रीनचं चिन्ह दिसत आहे, म्हणजे ग्रीन आलं आहे, म्हणजे प्रक्रिया चालू आहे. तर त्याचा कॅप्चर होतोय तो फोटो. हे बघा, ती बरोबर झाली नाही म्हणून पुन्हा घेत आहे. आता याचा फोटो बरोबर आला आहे, मला जसं हवं आहे तसंच आला आहे. आता बघा, खाली जे जतन म्हणून लिहिलं आहे ना, मी त्याच्यावरती क्लिक करणार आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ते प्रोसिजर चालू होते. पुढे काय लिहिलं आहे, caps face capture please save. पुढे काय लिहिलं आहे, फेस कॅप्चर प्लीज सेव्ह. आता ते बघा, तुम्हाला दिसत असेल, थोडं फिरतंय. आणि यानंतर इथे बघा ग्रीनमध्ये तुम्हाला दिसत आहे की फेस कॅप्चर झाला आहे. आणि हो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, जर तो तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक्स, शेअर्स अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आता नवीन बूस्ट आला आहे, त्यालाही बूस्ट करा. आणि अजून तुमचे काही क्युअरीज असतील तर, म्हणजे प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, मी त्याची नक्की उत्तरे देईन. धन्यवाद.